या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर 20% पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर, जुना मोटर स्टँड, उमरेड. फिर्यादी 44 वर्षीय संजय कृष्णाजी बांद्रे यांनी उमरेड पोलीस स्टेशन येथे दिलेल्या रिपोर्टवरून दोन आरोपींना निष्पन्न करून अटक करण्यात आली आहे, तर एका आरोपीचा शोध सुरू आहे. 3 सप्टेंबर रोजी उमरेड येथील बाबा सावजी हॉटेल समोर 7:30 वाजताच्या दरम्यान फिर्यादी हे त्यांच्या कुटुंबियांसोबत जेवण करण्याकरिता गेले असता हॉटेलच्या पार्किंगमध्ये एक अनोळखी इसम उभा असल्याने तो बाजूला व्हावा म्हणून फिर्यादीने हॉर्न वाजविला असता अनोळखी हा फिर्यादीजवळ येऊन हॉर्न का वाजवत आहे असे म्हणून वाद घालू लागला. फिर्यादी कारखाली उतरताच हाताबुक्कीने मारहाण करण्यास सुरुवातही केली. यावेळी फिर्यादीचे वडील, आई आणि मुलगी यांनी हा भांडण सोडविण्याचा प्रयत्न केला असता आरोपितांनी त्यांनाही ढकलाढुकल केली. या भांडणामध्ये फिर्यादीच्या गळ्यातील 10 ग्राम वजनाची सोन्याची चैन तुटून खाली पडली असता तेथे काम करणाऱ्या एका मुलाने उचलून ती चेन कोणाची आहे असे विचारले असता आरोपितांमधील महिलेने ती चेन माझी आहे असे म्हणून स्वतःच्या फायद्यासाठी चोरी केली व तेथून सर्व आरोपी निघून गेले. फिर्यादीच्या या माहितीच्या आधारे आणि डॉक्टर रिपोर्टवरून अनोळखी असलेले दोन पुरुष आणि एका महिलेविरुद्ध उमरेड पोलीस स्टेशन येथे कलम 303(2), 115(2), 352, 3(5) BNS नुसार गुन्हा नोंद करून 4 सप्टेंबर रोजी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एका आरोपीचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कार्तिक सोनटक्के हे करीत आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.